नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघा मी आज कुठे आले, तर चला मित्रांनो मी आज आले म्हणजे तुम्हाला सांगते, तर मी आज माझ्या फेवरेट क्रिएटरच्या घरी आले आणि मला खूप आवडतं त्याचे व्हिडिओ आणि I think तुम्हाला सुद्धा आवडत असेल. तर हे बघा, हे घर बघूनच ओळखा तुम्ही मी आता कुठं आले असेल. तर चला आतमध्ये आता भेटूया आपण. आणि आता मला माहिती मी आता भेटते की नाही म्हणून, तर चला आतमध्ये जाऊ. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघा आज मी कुठं आले, तर आज मी आलेले बिंदास काव्याच्या घरी आणि आज तिच्या घराची वास्तुशांती होती.
हाय.
तर बघा ही आहे आपली बिंदास काव्या. तर खूप छान वाटलं. आणि हे बघा ह्या ताई.
नमस्ते सर्वांना.
नमस्ते, thank you so much, तू आमच्या वास्तुशांतीला आली, आम्हाला खूप छान वाटलं.
हो, मला पण खूप भारी वाटलं.
एका कार्ड म्हणजे इन्व्हिटेशन कार्डवर एका इंस्टाग्रामच्या ती आली तर आम्हाला खूप चांगलं वाटलं.
हा.
म्हणजे तुमचं इन्व्हिटेशन आलं, तुम्हाला एवढं भारी वाटलं ना, खरंच खूप भारी वाटलं.
मग आम्हाला पण खूप छान वाटलं तू एवढा लांबून आमच्यासाठी आली.
हां.
हा. आणि खरंच एवढं यांना भेटलं तर मला असं वाटलं की आता तिथं जात आहे, हे बोलते का नाही काय माहिती, पण खरंच यांचा इतका भारी स्वभाव आहे, म्हणजे एवढा प्रेमळ स्वभाव आहे. तर आता व्हिडिओमध्ये दिसतंय आणि व्हिडिओमध्ये थोडं जसं दिसतं तसं नसतं, जेव्हा रिअल माणसाला भेटतो तेव्हा स्वभाव कळतो.
व्हिडिओमध्ये आपण 10-15 सेकंडचा नाही किंवा 10-15 मिनिटाचं बघतो,
हं. खरंच.
हा.
त्यावरून आपण सगळ्यांना जज करतो, पण तसं काही नसतं.
हं.
जेव्हा आपण रिअलमध्ये एकमेकांना भेटतो ना तेव्हा समजतं.
हां.
तर मित्रांनो इथे बघू शकता, इथे काव्याची मम्मी आणि काव्या माझ्याशी बोलत आहे. आणि हां, आम्ही फर्स्ट टाईमच भेटलो, पण वाटलं नव्हतं की एवढ्या त्या आम्हाला एवढ्या मस्त बोलतील. आणि गेल्या गेल्याच त्यांनी आमचं स्वागत केलं. आणि हां, हारगीर घालून नाही बरं का, म्हणजेच आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे, जसं की आम्हाला गेल्या गेल्या पाणी विचारलं, नाश्त्याला विचारलं, नाश्ता दिला, परत आम्हाला चहा पाणी केली. आणि हां, त्यांच्या मागे एवढी गडबड होती तरी पण त्यांनी आमच्यासाठी वेळ काढला आणि खरंच खूप भारी बोलल्या. आणि हा मित्रांनो, जेव्हा आपण ज्या व्यक्तीला म्हणजे भेटतो तेव्हाच आपल्याला त्या व्यक्तीचा स्वभाव कळतो बरं का. बरं तर मित्रांनो बघा, मी आता आले आहे काव्या दिदीच्या घरी आणि आज आहे काव्या दिदीच्या म्हणजे घराची वास्तुशांती. तर बघा आता हे काव्या दिदीचं घर आहे, ते बघा तिकडं किचन आहे आणि आहे काव्या दिदीची मावशी आणि त्या मामी.
हाय.
तर मी सकाळी पण येऊन गेले होते, पण वास्तू म्हणजे जो कार्यक्रम होता तो 7 वाजता होता. तर आता कार्यक्रम लगेच सुरू होणार आहे. तर चला काव्या दिदी आणि काव्या दिदीची मम्मी पण दाखवते तुमच्या सगळ्यांना मी. चला कंटिन्यू करा हा ब्लॉग. तर हा आहे कृष्णा. कृष्णा, तो मेकअप वगैरे नाही केला? लड़का है तो भी करना चाहिए ना. ते आहे काव्या दिदीचे पप्पा आणि हे आहे मावशी.
हाँ, अभी अपना खाना वाना चालू करने वाले हैं अभी. हाँ हाँ हाँ.
मित्रांनो बघा, हे आहे काव्या दिदीचे पप्पा. तर हे बघा, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं मला.
हाय हाय हाय. Thank you, thank you. आले, आम्हाला खूप चांगलं वाटलं.
हो.
कशी आहे माझी मराठी, चांगली आहे का?
हो, खूप भारी आहे.
अच्छा, तू मराठीमधून ब्लॉग करते का?
हा, मराठी.
शाबास शाबास शाबास. चला ठीक आहे. कुठून आले तू?
मी काय जालन्याची आहे.
जालन्यावरून. बस, बढिया बढिया बढिया. जालना कर है ना?
हा.
हाँ ठीक.
तर मित्रांनो, नुसतं काव्या आणि काव्याची मम्मीच चांगली नाही बरं का, म्हणजेच तिची पूर्ण फॅमिली खूप छान आहे. सगळेजण मला प्रेमाने बोलत होते, खूप छान वाटलं होतं मला. आणि हां, आता इथे हळूहळू कार्यक्रम सुरू होत आहे आणि आम्ही म्हणजे कार्यक्रम सुरू झाला होता तेव्हाच गेलो होतो बरं का.
दे इकडं, दे मला दे.
आणि हे बघा इथे कसा चिक्कू खेळत आहे.
आ, लागलं लागलं बाबू.
चिक्कू एकदम नटखट आहे बरं का, म्हणजे खूप खोड्या करतो आणि नटखट आहे एकदम श्रीकृष्णासारखा.
लगा ना मेरे को, दे.
तर मित्रांनो बघा, आता इथं काही असा हळूहळू कार्यक्रम सुरू होणार आहे आणि नंतर मग आम्हाला पण संभाजीनगरहून जालन्याला यायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच आलो.
लग गया, देखना मेरे को. तुझं खेळणं नाही झालं? ते नाही करायचं तुला.
तर मित्रांनो बघा, आपली काव्या दीदी किती सुंदर दिसत आहे, खूप छान दिसत, एकदम बार्बी सारखी.
Thank you so much. तू पण खूप सुंदर दिसतीये. Thank you.
हो
Thank you आल्याबद्दल. तुम्ही आला. घर किती छान दिसतंय बघ.
हो, बघ ना किती छान दिसायला घर, एकदम छान.
<laughs>
काव्या दीदीचं म्हणजे स्वप्नाचं काय ड्रीम हाऊस आहे काव्या दीदीचं, खूप भारी दिसायला.
ड्रीम हाऊस. हा, खूप छान वाटतंय.
आणि जेवढं बाहेरून भारी दिसतं ना तेवढं आतून सुद्धा भारी आहे, एकदम भारी.
हा, thank you. हा,
तुम्हाला दिसतच असेल.
<laughs> thank you आल्याबद्दल. मला खूप छान वाटलं तू आणि तुझा मामा आला. Thank you. जेवण करून जा.
हा.
हो.
तर मित्रांनो आता आम्ही जेवण करून घेतलं आणि आता वेळ झाली आहे आमची घरी जाण्याची. आणि हा मित्रांनो, लगेच मी काव्याबरोबर एक रील बनवून घेतली, म्हणजे आता काय माहिती आता आमची कधी भेट होईल म्हणून. तर बघा मित्रांनो, आता लगेच कार्यक्रम वगैरे सुरू झाला होता आणि आम्हाला जरा थोडं लांब जायचं होतं, म्हणजे जालन्याला जायचं होतं संभाजीनगरवरून, म्हणून आम्ही लवकरच निघलो. आणि हा मित्रांनो, जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला माझ्या आयडीवरती खूप छान छान व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर बाय बाय.